केलेला आहे काय सांगाल सत्तावीस गावातील संघर्ष समितीचे उपाध्यक्ष ना गुलाब भुजे आणि दत्ता भजे आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते काही लोक सरपंच माजी सरपंच सगळे आले यांनी आज गुलाब वजे यांनी सत्तावीस गावासाठी नेहमीच एक त्यांच्या विकासासाठी लढा दिलेला आहे आणि सर्व संघर्ष समिती जी आहे या सत्तावीस गावांच्या न्याय हक्कासाठी सातत्याने संघर्ष करणारी ही सर्व कार्यकर्ते मंडळी आहे महिला कार्यकर्ते देखील आहेत त्यांनी सगळ्यांनीच आज डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे खऱ्या शिवसेनेमध्ये तर त्यांचं मी मनापासून स्वागत करतो मनापासून त्यांना धन्यवाद देतो मनापासून शुभेच्छा देतो मला वाटतं निवडणुकीला अजून वेळ आहे वीस तारखेला मतदान आहे परंतु दररोज त्या भागातले कल्याण लोकसभा मतदारसंघातले अनेक पक्षातले पदाधिकारी नगरसेवक प्रमुख कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत याचं कारण गेले दहा वर्षामध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेलं त्या भागात विकासाचं काम आणि त्या विकासाच्या कामावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा श्रीकांत शिंदे यांची हॅट्रिक होणार आहे आणि त्यामध्ये असे सर्व कार्यकर्ते ताकदीचे गुलाब ते त्याच्यामुळे आणखी हा मतदारसंघ मजबूत होत चालला आहे आणि श्रीकांत शिंदे यांचा लीड मला वाटतं रेकॉर्ड ब्रेक लीड मिळेल शरद पवारांनी आज असं म्हटलं तीस ते पस्तीस जागा महाविकास आघाडीला मिळतील आणि तीन फेस ज्या झालेल्या आहेत त्यामध्ये पाहायला गेलं तर भाजपाचा कॉन्फिडन्स किंवा मोदींचा जो कॉन्फिडन्स आहे तो बऱ्यापैकी लूज झालेला आहे अरे पण कालच ते म्हणाले ना की प्रादेशिक पक्षांनी काँग्रेसमध्ये विलीन व्हायला पाहिजे म्हणजे त्यांनी एक प्रकारे गिवप केले आहे का किंवा त्यांनी हार मानली आहे काँग्रेसमध्ये विलीन होण्याची जी काही काल स्टेटमेंट त्यांनी केली आता उभाटं तर अगोदरपासून लीन होती तर ती विलीन होऊ शकते असं त्यांचं म्हणणं आहे त्यामुळे उभाटाचं काँग्रेसीकरण दोन हजार एकोणीसलाच झालेला आहे त्यामुळे मला वाटतं त्यांना त्यांचा पराभव दिसू लागला आणि म्हणून आणि घोडा मैदान लांब कुठे आहे शेवटचा टप्पा वीस तारखेला आहे आणि चार तारखेला मतमोजणी आहे मी आपल्याला विश्वासाने सांगतो पहिला दुसरा आणि तिसरा टप्पा या तिन्ही टप्प्यामध्ये महायुती आघाडीवर आहे कारण महायुतीने केलेलं दोन वर्षातलं विकासाचं काम आणि मोदीजींनी दहा वर्षात केलेलं देशामध्ये दे विकासाचं काम याच्या कामाची पोचपावती या देशातली आणि महाराष्ट्रातली जनता जरूर देईल आणि मोदीजी पुन्हा एकदा या देशाचे प्रधानमंत्री तिसऱ्यांदा होतील आणि हॅट्रिक करतील सरसकट सगळे प्रादेशिक पक्ष जाणार नाहीत असं ना म्हणतात ना पवार साहेब म्हणजे कालचं वक्तव्य आजचं वक्तव्य साहेब वेगवेगळं दिसून येत आहे त्यांच्या वक्तव्यामध्ये हे तुम्ही विचारलं पाहिजे ना का वक्तव्य रोज बदलत आहे त्याचं कारण काय हे तुम्ही विचार शिवाजी पार्क तुमच्या सोबत असलेल्या ठाकरेंना मिळालेलं आहे सभेसाठी महायुतीमध्ये आम्ही आहोत त्यामुळे महायुतीची सभा शिवाजी पार्कला होईल पंधरा तारखेला रोड शो असणार आहे कशा प्रकारे असणार पंधरा किलोमीटर ते जे नागरिक आहेत त्यांच्या सोबत ते रोडवरती बिलकुल रोड शो दिलेला आहे आणि मोदीजी जिकडे जातात इकडे माणसंच माणसं असतात त्यांना पाहायला आणि त्यांच्या सभेलाही गर्दी असते आणि रोड शो तर एकदम मोठा जबरदस्त होईल मुंबईकर त्याची वाट आतुरतेने वाट पाहत आहेत आणि त्या रोड शोला सर्व मुंबईकर त्यांच्या स्वागताला जय्यत तयारीमध्ये आहेत महायुतीचे सर्व कार्यकर्ते पंधरा तारखेची आतुरतेने वाट पाहत आहेत लाईक सबस्क्राईब